नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? मी रणजित बोड तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आहे ना, मी आज आलो ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये कुठे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेल. मंडळी, हे dekoreshan बघण्यासाठी आहे ना तुम्हाला यायचं ठाण्यामध्ये तलावपाळीच्याकडे. तलावपाळीकडून समोर आल्याच्या नंतर आहे ना समोर शिवसह्याद्री पतपेढी आहे, त्याच्या समोर तुम्हाला बघता बघायला मिळतंय मोनील सायकल आणि त्या समोरच आहे ना हे dekoreshan आपल्याला इथे बघायला मिळतंय. तर मंडळी, आता आपण व्हिजिट करतोय स्वामी कृपा डेकोरेट्समध्ये. तिकडे आपण आज मकर आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत ताई. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, तन्वी मुनगेकर.
ओके, तर आपल्याला ताई असणार आहेत आणि आपल्याला सर्व या मकरबद्दलची माहिती सुद्धा आपल्याला ताईंकडून मिळणार आहे. तर समोरच आपण बघतोय श्री स्वामी समर्थ एक मकर आहे. तर ह्या मकरची आपल्याला प्राइस पण दिलेली आहे. समोर आपण एक उंदीर मामा बघतोय. तर हे मकर कशापासून बनवलेलं आहे?
हे फोम आहे, फोम फोम आहे, ॲक्रेलिक आहे, पुट्ट्याचं यूज आहे, इको फ्रेंडली सगळे मकर आहेत, इको फ्रेंडली आहेत.
सगळे मकर आपले इको फ्रेंडली आहेत. ओके, आणि याची प्राइस सुद्धा दिलेली आहे. तर आपल्याला इथे बघायला मिळते प्राइस आठ हजार दोनशे एक्कावन्न रुपये. आणि या उंदीर मामाची सुद्धा प्राइस दिलेली आहे, ही आहे साडेतीन हजार रुपये. तर आता आपण असे एक एक मकर आपण बघत आता पुढे जाऊया. तर इकडे आहे ना ब्रह्मांड नायक, मागे आपल्याला मस्त मिरर आहे आणि त्यामध्ये आपल्या स्वामींचं आपल्याला एक छायाचित्र बघायला मिळत आहे. आणि हे पूर्ण फोम मध्ये बनवलेलं आहे, हे पूर्ण फोम मध्ये बनवलेलं आहे आणि याची प्राइस राहणार आहे सहा हजार दोनशे रुपये.
हो, फोम मध्ये आहे.
तर दोन फूट ते दोन फुटाची मूर्ती याच्यामध्ये आपल्याला बसू शकते.
हो
याच्यामध्ये एक फार सुंदर असं मकर आपल्याला बघायला मिळत आहे. श्री गणेशाय नमः असं आहे. विष्णू आसन म्हणून एक मकर आहे. तर याची प्राइस आहे सहा हजार पाचशे रुपये. ह्यामध्ये पण एक साधारणतः दीड फुटाची मूर्ती आपण आरामात बसवू शकतो.
हो, ह्याच्यामध्ये पण दीड दोनचे बसते आरामात, कारण ह्याचं हे कमी आहे ना बेस.
ओके, आणि जी लाइटिंग आहे ती आपल्याला ह्याच्याबरोबर येणार आहे का?
सोबतच असणार आहे, सोबतच असणार.
सोबतच असणार आहे. म्हणजे जी प्राइस आहे ते लाइटिंग आणि मकर.
हो हो हो, मकर.
ओके
आणि लावायला पण असं एकदम तुम्हाला इझी आहे, असं काही जॉईन वगैरे करण्याचं हार्ड काहीच नाहीये.
ओके, पुढे जातोय आपण.
हा, पाळणा.
इकडे मस्त पाळणा मकर आहे. छान असं हे पाळणा मकर बनवलंय आणि हे खाली पूर्ण असल्यामुळे ना म्हणजे असं हलायचा वगैरे असं मूर्ती वगैरे हलेल असं काही असं तर प्रॉब्लेम नाही होणार आहे.
तर पाळण्याचा त्याला लुक दिलेला आहे आणि पाळणा गणपती कसं आपण हलवू शकत नाही ना, म्हणून त्याला ते फक्त त्याला लुक हा फिक्स केलेलं.
व्यवस्थित असं आपली ओके फिक्स केलंय आपण. ओके, मागे पण मस्त अशी डिझाईन बघायला मिळते आपल्याला, फार सुंदर डिझाईन मागे. आणि याची प्राइस आहे आठ हजार पाचशे रुपये. आणि याच्यामध्ये पण आपण एक साधारणतः दीड फुटाची मूर्ती ठेवू शकतो आरामामध्ये.
दीड दोन फुटाची मूर्ती ठेवू शकतो.
छान असं मकर आहे. हे आहे महालक्ष्मी मकर. पूर्ण मागे आपल्याला महालक्ष्मीची मूर्ती आपल्याला डिझाईन केलेली बघायला मिळते. त्यामध्ये आपण दोन ते अडीच फुटाची मूर्ती आपण आरामामध्ये ठेवू शकतो. याची प्राइस असणार आहे आठ हजार पाचशे. आणि हे पूर्ण हे पण फोम पासूनच बनवलेलं आहे, ॲक्रेलिक आहे याच्यामध्ये.
सीट आहे,
ओके, तर मजबूत असे आहेत आणि मकर पण मजबूत आपल्याला बघायला मिळत आहेत.
लाईट आहे.
जर आपण बघितलं तर मजबूत असे मकर आहेत. पुढे एक गणेश आसन आहे, पूर्ण ओपन असं मकर आहे. मागे आपल्याला गणपतीचे आकृती बघायला मिळते. त्यामध्ये पण आपण आरामामध्ये दोन ते अडीच फुटाची मूर्ती आरामात आपण याच्यावरती बसवू शकतो. आणि याची प्राइस असणार आहे सात हजार रुपये. छान असं व्हाईट कलरमध्ये आपल्याला हे मकर बघायला मिळत आहे आणि ओपन आहे, त्याच्यामुळे आरामात आपण याच्यामध्ये दोन अडीच फुटाची मूर्ती ठेवू शकतो. आणि
कोण कोण गौरी गणपती पण ठेवतात, त्याला पण यूज होईल
म्हणजे हे गौरी गणपतीसाठी पण होऊ शकतं.
होऊ शकतो.
ओके, याची साईज किती आपण बघायला तर
हे तुम्हाला तीन एकोणचाळीस हे आहे, चाळीस इंच मध्ये.
इंचामध्ये.
हा,
ओके, गौरी गणपती दोन्ही पण ठेवू शकतो आपण याच्यावरती. आणि याच्यामध्ये समजा आपण समई लावली किंवा अगरबत्ती वगैरे लावली तर याचा काय त्रास?
काही त्रास नाही, फक्त काय व्हाईट असल्यामुळे थोडंफार खराब झालं तर, पण ते समई साईड जागा आहे, इथे पण तुम्ही लावू शकता दोन्ही साईडला.
ओके ओके, साईडला जागा आहे तिकडे आपण समय वगैरे ठेवू शकतो.
हा, ठेवू शकता.
कारण वर म्हणजे असं डाग म्हणजे अगरबत्तीचं ते हे पडल्याच्या नंतर त्रास वगैरे होणार.
हा, तरच बाकी काय प्रॉब्लेम नाही आहे. हा,
बरोबर. तर पुढे हे कोणतं आपल्याला आहे मकर?
हे म्हणजे मंदिर आहे, ते मंदिर टाईप मध्ये आहे.
ओके, मंदिरामध्ये बघायला मिळत आहे, पण सुंदर असं मकर आहे.
हा,
वरती आपल्याला मस्त नक्षीकाम बघायला मिळत आहे, मोर वगैरे, आणि हे आर्टिफिशियल फ्लॉवर्स आपल्याला बघायला मिळत आहेत.
फ्लावर,
तर याची प्राइस आहे आठ हजार पाचशे रुपये.
त्याच्यामध्ये लाईट पण आहे.
आणि याच्यामध्ये लाईट पण आहे, म्हणजे आता बंद आहे पण याच्यामध्ये लाइटिंग सुद्धा आपल्याला येणार आहे.
हो, येणार आहे.
यापुढे आहे ओम आसन. मस्त वरती आपल्याला बघा लाइटिंग मध्येच आपल्याला शंकर भगवान यांचा वरती आकृती बघायला मिळते. कलर पण ते चेंज होतात पूर्ण. असे समोर ओम आपल्याला आहे. छान असं हे पण मकर व्हाईट कलर मध्ये आपल्याला बघायला मिळतोय. यामध्ये पण साधारणतः एक दोन अडीच फुटापर्यंतची मूर्ती आपण आरामात बसवू शकतो.
दोन फुटा दोन फुटापर्यंत बसलं.
हे सुद्धा एक मस्त ओपन असं एक आपल्याला मकर बघायला मिळत आहे. तर याची प्राइस आहे आठ हजार सातशे रुपये. आणि हे सगळे फोल्डिंग आहेत ना? आणि जर घेऊन जायचं असेल तर ओके, अशा बॉक्समध्ये पॅकिंग करणार, म्हणजे घेऊन जाणं सुद्धा खूप इझी होऊन जाणार आहे.
फोल्डेबल आहे सगळं, फोल्ड करून बॉक्समध्ये, अशा बॉक्समध्ये पॅकिंग येणार आहे.
आणि मग ते अरेंज करणं कसं काय?
ते तुम्हाला पिक्चर असणार, साईडला पिक्चर असतो, त्याने लावायचं.
ओके
हे बघा, ते पिक्चर दिलेले असतात नंबर.
ओके, जे दिलेले असणार या बॉक्सवरतीच
हा, आणि इझी आहे. हा बेस लावल्यानंतर हे बॅक लावला की तुम्हाला ऑटोमॅटिक कळेल कुठे काय ऍडजस्ट करायचं आहे बस.
कुठे काय लावायचं आहे ते. ओके, तर ते इन्स्टॉलेशन पण याचं खूप सोपं असणार आहे, म्हणजे जास्त असं काय त्याच्यामध्ये करण्यासारखं नाही आहे. खूप इझिली असं इन्स्टॉलेशन तुम्ही करू शकता. इकडे आहे महादेव आसन. असं समोर आपण भगवान शंकरांची पिंडी आपण बघायला मिळते. साईडला दोन नंदी बघायला मिळत आहेत. मस्त समोर असा हिरवागार असे ग्रास आपल्याला बघायला मिळतोय. त्यामध्ये आपले व्हाईट कलरमध्ये आपल्याला हा बेस असणार आहे. छान आपण याच्यामध्ये दीड फुटाची मूर्ती ठेवली तर छान सुंदर असं हे मकर आपल्याला होणार आहे dekoreshan. मस्त लाइटिंग दिली याच्यामागे. त्याची प्राइस आहे सहा हजार रुपये. आपण एक फार सुंदर मंदिर आहे, मस्त छान असं एक dekoreshan आहे.
पी इलेव्हन, पी इलेव्हन त्याचं नावच पी इलेव्हन आहे.
पी इलेव्हन नावच दिले, पी इलेव्हन. ओके, याची प्राइस आहे आठ हजार सातशे एक्कावन्न रुपये आणि सुंदर असं आहे, एकदम मस्त डिझाईन पण आहे,
कलर कॉम्बिनेशन पण चांगलं आहे, सगळ्यांना, बऱ्याच लोकांना आवडतं, अट्रॅक्टिव्ह आहे.
कलर कॉम्बिनेशन छान आहे याचं. ओके, मस्त कलर कॉम्बिनेशन होतं, फार सुंदर आहे याचं एकदम. इकडे एक विष्णू आसन आहे,
ते जे आपण बघितलं ना ते पिंक कलर मध्ये होतं आणि हे येलो कलर मध्ये.
हा येलो कलर मध्ये.
हा,
मागे साईज दोघांची सेम होती.
सेम सेम सेम.
ओके, तर हे पण सहा हजार आठशे पन्नास रुपयाला आहे विष्णू आसन. हे छत्री आसन थोडंसं वेगळं वाटतं, छत्री आसन असं असं काय म्हणून असं नाव दिलं वरती छत्री आहे म्हणून.
छत्री असं छत्री आहे म्हणा.
ओके, छोटीशी छत्री दिली वरती, म्हणजे बाप्पाच्या वरती आपण मूर्ती ठेवल्यावरती वरती छत्री असणार आहे, म्हणून या आसनचं नाव दिले छत्री आसन. आठ हजार रुपयाची जी प्राइस असणार आहे. मस्त फोम मध्ये आणि मजबूत असं हे मकर आहे, सुंदर मकर आहेत. हे सगळे मकर आपण बघतो ते म्हणजे सुंदरच आहेत मकर, एकदम मस्त. कलर कॉम्बिनेशन तर फार मला म्हणजे आवडलं. कलर कॉम्बिनेशन केलंय ना ते खूप छान केलंय एकदम.
हो,
हे पण बघा मस्त आहे, छोटंच आहे मकर. तर ह्याची प्राइस हे साडेसहा हजार रुपयाला आहे. आणि पी सेव्हन, म्हणजे नावच पी सेव्हन आहे.
पी सेवन आहे.
ओके, हे डिझाईन वगैरे खूप मस्त उत्तम अशी आहे. स्वस्तिक आहे, मध्ये ओम आहेत, असं सुंदर असं dekoreshan केलेलं आहे.
हा पण सर्वांना खूप आवडतो, सिम्पल सगळं चांगलं आहे.
ओके, आणि सिम्पल आणि म्हणजे असं छोटी जरी जागा असेल घरी तरी त्या छोट्या जागेमध्ये सुद्धा व्यवस्थित अरेंज होऊ शकतो.
हा, तरी पण होऊन जातं. आणि मेन म्हणजे का अदर काही करायची गोष्ट गरज नाही त्याच्यामध्ये, लाईट आहे.
लाईट आहे, बरोबर,
हा, आणि साईडला सपोर्टला रोड लोड आहे, पाट आहे, फक्त जरी मूर्ती जरी ठेवली तरी बस आहे, बस छान होतं.
लोड आहे. मूर्ती जरी ठेवली तरी ते म्हणजे होऊन जाणार आहे, म्हणजे पाटाची सुद्धा गरज नाहीये.
हो, गरज नाही.
मस्त.
हे पण एक छोटंसं याच्यामध्ये छान असं आहे.
याच्यामध्ये सिंगल पार्ट आहे, तो हा चौरस दिलाय, हा चौरंग आहे आणि हा टेबल हे प्लस हे आहे चौरंगच आहे पार्ट.
ओके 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 मस्त.
हा ह्याच्यामध्ये पण गरज नाहीये तुम्हाला,
ओके, तर पण पी थ्री म्हणून असं नाव दिलंय आणि पाच हजार पाचशे एक रुपयाची प्राइस असणार आहे. मस्तच एक छोटे आहे, म्हणजे याच्यामध्ये एक फुटाची मूर्ती आपण आरामात ठेवू शकतो.
आरामात एक दोन पर्यंत बसते व्यवस्थित तुम्हाला, दीड दोन.
ओके, त्याच्यामध्ये पण लाइटिंग दिलेली आहे मस्त आतमध्ये.
हो हो
आणि जिथे घरी जागा कमी असते, आता मुंबईमध्ये आपल्या रूम छोट्या असतात वगैरे,
हो. आणि आता सर्वांना जास्त करून ओपनच आवडतात.
ओपनच आवडतात असं.
हा
तर हे सुद्धा एक छान असं मकर आहे पी वन.
पी वन
याच्यामध्ये पण आतमध्ये ब्लू कलरची लाईट दिली आहे, त्याच्यामुळे सुंदर म्हणजे असं एक कलर का सुंदर दिसतंय ना. त्याच्यामध्ये एक फुटाची मूर्ती, दोन फुटाची मूर्ती तुम्ही आरामात ठेवू शकता.
आरामात
त्याच्यामध्ये तुम्हाला पाट ठेवण्याची सुद्धा गरज नाही, पूर्ण याच्यात म्हणजे व्यवस्थित दिलेलंच आहे ऑलरेडी. फक्त घेऊन आपण जायचं, अरेंजमेंट करायची, इन्स्टॉलेशन करायचं, ठेवून द्यायचं, बाप्पाची मूर्ती
बस. हा काहीच नाही. हे एक वेगळा पार्ट ते फोडले हा आहे, हा वेगळा येणार पार्ट मध्ये आणि हे दोन वेगळे, बस.
वेगळे येणार बस.
बाकी असं काही नाही त्याच्यात.
काही याच्यामध्ये इन्स्टॉलेशनचं पण टेन्शन नाही आहे.
नाही,
हा पी एट म्हणून एक आहे, ही थोडी साईज मोठी वाटते, आपण मगाशी एक बघितली तिकडे, त्याच्यामध्ये मोठी साईज आहे.
मोठी आहे, मोठी मोठी साईज पण मोठी आहे. हे रोटेट होत राहतं.
हा, ते रोटेट होत राहतं, ते छान दिसते पण रोटेट होते ते मस्त.
हा लाईटने. हा
तर याची प्राइस आहे साडेआठ हजार रुपये. दोन फुटापर्यंत या मूर्तीला खूप मस्त असं मकर आहे, छान, काही वेगळं करायची गरज नाही याच्यामध्ये, बस असं टेबलवर जाऊन ठेवलं आणि त्याच्यावरती बाप्पाची मूर्ती जरी ठेवली आपण तरी फार सुंदर असं हे मकर dekoreshan आपल्याला दिसणार आहे.
नाही, सुंदर.
तर इकडे सुद्धा अजून आपल्याला आहेत मकर. तर हे आहे श्री महालक्ष्मी मकर. आपण एक मागे पण तिकडे बघितलं होतं, त्याच्यामध्ये थोडी कलर कॉम्बिनेशन थोडंसं वेगळं आहे. हे साडीचा कलर हिरवा होता, आता इकडे पिवळा आपल्या कलरमध्ये बघायला मिळते. सहा हजार दोनशेचा मकर आहे. इकडे मस्त असं आई असं लिहिलेलं आहे, छान डिझाईन आहे वरती आपल्याला बघायला मिळते ह्या मकरमध्ये सुद्धा. अजून आपल्या ह्या साईडला एक जे आहेत ते आपण बघून घेऊया.
हो
तर हे आहे पी फोर. आपण ते मागे पण एक बघितलं होतं ना, हा हा पिलर मध्ये हा, आणि
हा ते तुम्ही बघितलात ना, ते पिलर मध्ये चेंज आहे. त्याच्यामध्ये सिल्वर कलरचे राऊंड पिलर आहेत आणि याच्यामध्ये स्क्वेअर मध्ये आहे आणि हा याचा आहे प्लायचा आहे.
प्लायच आहे आणि तो फोम मध्ये होता का?
हा फोम मध्ये
ओके, आणि हा प्लाय मध्ये आहे. याची प्राइस आहे आठ हजार दोनशे एक्कावन्न रुपये. आणि प्राइस मध्ये आपल्या फिक्स प्राइस आहेत का?
थोडेफार होतात, थोडेफार कमी
थोडेफार होतात, म्हणजे इथे येऊन तुम्हाला चॉईस करायचे, थोडेफार तुमच्या प्राइस मध्ये सुद्धा ऍडजस्टमेंट केली जाईल.
हो.
आणि छान असं मकर आहे. मगाशी आपण जे बघितलं ते फोम मध्ये होतं आणि हे ॲक्रेलिक मध्ये आहे, प्लायमध्ये, प्लायमध्ये आहे ना, सॉरी प्लायमध्ये आहे हे.
प्लाय मध्ये
मस्त आतमध्ये ब्लू कलरची लाईट आहे, वरती पिंक, म्हणजे कलर कॉम्बिनेशन जे इथे केलं गेलंय ना ते फार सुंदर आहे. आपल्याला मस्त खाली पण बघा ना, पूर्ण रेड कलरच्या याच्यामध्ये आपल्याला हे मकर बघायला मिळत आहे.
हे गणेश आसन मगाशी जे बघितलं तर आपल्याला थोडं छोटं होतं, हे थोडं मोठ्या साईज मध्ये आहे.
छोट मोठं साईज मध्ये आहे.
ओके, तर हे आहे साडेसात हजार रुपये याची प्राइस असणार आहे. याच्यामध्ये पण बघा मस्त वरती ऑरेंज रेडमध्ये आपली पूर्ण डिझाईन दिले आणि मध्ये पूर्ण व्हाईट कलरमध्ये आणि समोर व्हाईटमध्ये श्री दिलाय. मस्त आपण याच्यामध्ये ना मला वाटतं तीन फुटापर्यंत, अडीच तीन फुटाची मूर्ती पण आरामात मूर्ती याच्यामध्ये ठेवू शकतो आपण.
तीन फुटाची आरामात बस
म्हणजे कोणाला मोठी मोठं मकर पाहिजे असेल तर ते तीन फुटापर्यंतच्या मूर्तीसाठी तर ते पण आपण आरामात याच्यामध्ये ठेवू शकतो. साईडला आपल्या दोन मोर दिले तिकडे आणि मस्त असं हे आहे पाट ठेवून आपण मस्त तीन फुटापर्यंत मूर्ती आरामात त्याच्यामध्ये ठेवू शकतो.
राहत.
तर एस फिफ्टी थ्री समोर मस्त ओम आहे, वरती त्रिशूळ आहे आणि हे त्रिशूळासन आहे.
त्रिशूळ असं,
ओके, समोर दोन त्रिशूळ आहेत आणि त्रिशूळाची डिझाईन डमरू आणि त्रिशूळ, समोर ओम आहे मस्त.
त्यामध्ये पण लाईट आहे, लाईट आहे, लाईट.
याच्यामध्ये पण लाईट आहे. ओके, म्हणजे आता बंद आहे पण याच्यामध्ये पण सुद्धा लाईट येणार आहे.
हो,
हे आठ हजार रुपयाचं हे मकर आहे.
फोटो फ्रेम
हे फोटो फ्रेम आहे. वा मस्त छान आहे डिझाईन दिले.
असे
फोटो फ्रेम मध्ये आपल्याला बघायला मिळतंय. छान कलर कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला हे मकर बघायला मिळते. याची प्राइस आहे आठ हजार पाचशे रुपये. तर आपल्या खाली सुद्धा छोट्या साईज मध्ये बघा हे वक्रतुंड म्हणून आहे, म्हणजे एक एक फुटाच्या मूर्तीपर्यंत आरामात.
छोट्या साईज मध्ये आहेत. एक दीड फुटाची मूर्ती बसते बरोबर.
ओके, तर याची प्राइस आहे साडेचार हजार रुपये. त्यानंतर इकडे पण आहे व्हाईट राऊंड आसन, साडेतीन हजाराचं एक जी प्राइस असणार आहे. हे सूर्य आसन म्हणून हे सूर्य आसन म्हणून एक आहे मकर, त्याची प्राइस आहे तीन हजार दोनशे एकावन्न रुपये.
सगळं वाकडं आहे, जसं हे नाव वगैरे ते सरळ नीट ठेव, वायर बाहेर काढ, नीट ठेव लाईन
समोर आपल्याला मिरर दिलाय आणि मागचं सूर्याची डिझाईन दिली साईडला. इकडे पण आपण बघतोय बघा एक मोर्या आसन आहे इकडे, तर याची प्राइस तीन हजार आठशे आहे. एक डायमंड मध्ये सुद्धा एक आहे.
श्री आसन डायमंड, हा डायमंड, डायमंड श्री, तो ह्याच्यामध्ये मोठी साईज पण येते.
हो, डायमंड श्री आसन. ओके, हे पण छान आहे, कलर कॉम्बिनेशन वर मस्तच दिलंय.
हे पण छान आहे एकदम सिम्पल.
हे जगदंबा आसन मस्त आतमध्ये मावळा लिहिलंय, वरती जगदंब, हे असं मस्त एकदम छान असं आहे. ऑरेंज कलरचे आपल्याला फ्लॅग दिले तिकडे, सुंदर असं dekoreshan दिसतंय आपल्याला.
ह्याच्यामध्ये पण लाईट आहे तिघामध्ये.
ओके, याच्यामध्ये पण लाईट आहे.
हो हो लाईट आहे.
ओके, हे फोम मध्ये पूर्ण बनवलंय.
हो हो,
ओके, याच्यामध्ये लाईट दिल्यानंतर अजून सुंदरच दिसले मकर. हे पालखी, ओके, हे पालखी आसन वगैरे आहे.
पाकाली असं.
ओके, पाकाली आसन.
हम्म.
हे पाकाली म्हणजे काय नक्की?
पाकाली म्हणजे सगळे त्याला हे दिलेत ना, म्हणून ते पाकाली असं.
ओके, ह्याची प्राइस आहे चार हजार रुपये.
पाकाली.
आणि हे पी सिक्स मध्ये, याच्यामध्ये आपण मागाशी एक थोडी मोठी साईज बघितली आहे.
हे पण चांगलं आहे. तो आणि तो आपण पहिला बघितला होता तो आणि याच्यामध्ये कलर मध्ये फरक आहे.
कलर मध्ये फरक आहे फक्त.
याच्यामध्ये पण हा कलर आहे.
ओके, याच्यात लाईट लाईट आहे त्याच्यामध्ये, आता बंद आहे, याच्यामध्ये सुद्धा लाईट आहे.
हो, लाईट आहे, लाईट आहे.
ओके, तर इकडे आपण बघतो हे झाड आसन आहे, मस्त साईडला बना असं हरिण आपल्याला दिलेलं आहे. इकडे समोर झाडाचं आहे, मस्त चार हजाराचं आहे, मकर असणार आहे. याच्यामध्ये पण लाइटिंग आहे का?
नाही नाही, याच्यामध्ये लाईट नाहीये.
त्याच्यामध्ये लाइटिंग नाहीये.
नाही,
ओके, दुसरं आहे ते विठ्ठल माऊली मकर आहे. समोर विठ्ठलाची प्रतिमा आहे, साईडला दोन माऊली माऊली लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये लाईट आहे.
याच्यामध्ये लाईट आहे. हो
सुंदर असं हे मकर आपल्याला बघायला मिळतंय. साईडला आपले मासे आहेत. तर अशी लाईट असणार आहे याच्यामध्ये. आणि सुंदर असं मकर आहे. त्याची प्राइस आहे चार हजार दोनशे रुपये.
हो, माऊली माऊली.
माऊली मकर. त्यानंतर हे पाकाली एक आसन आहे, ज्याच्यामध्ये आपण मगाशी एक मोठी साईज बघितली होती आणि ही छोटी साईज आहे ट्वेंटी फोर इंच.
त्याच्यामध्ये छोटी साईज आहे.
तर हे आहे तीन हजार आठशे रुपयाचं. मस्त सुंदर असं हे मकर आहे. तर हे आहे लाल आसन. याच्यामध्ये थोडी मोठी साईज आपल्याला इकडे बघायला मिळते लाल आसनची. तर ते लाल आसन जे आहे त्याची प्राइस आहे तीन हजार आठशे. म्हणजे त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी साईज मध्ये आहे, ते आहे पाच हजार पाचशे रुपयाला.
मग अशी आपण छोटा जगदंब बघितलेला, त्याच्यामध्ये मोठा जग, याच्यात लाईट आहे बघा पूर्ण.
ओके, हा मग आपण ते लाईट नव्हती ना, याच्यात लाईट आहे पूर्ण.
हा हा.
तर हे जगदंब आसन आहे, जगदंब मकर आहे. मस्त समोर मावळे लिहिलं आहे वरती जगदंब, याच्यात पूर्ण लाईट वगैरे दिलेली आहे. ओके, पण एक थोडी युनिक आहे ना. हम्म. तर हे आहे विठ्ठू माऊली. मगाशी आपण बघितलं त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये थोडंसं डिफरंट आहे. समोर आपल्याला विठ्ठलाची पूर्ण मूर्ती बघायला मिळते, त्यामध्ये वरती विठ्ठू माऊली लिहिलं आहे छान. तर याची प्राइस आहे पाच हजार पाचशे रुपये. समोर आपल्याला तुळशी बघायला मिळते दोन, आणि समोर आपल्याला इकडे बाप्पाची मूर्ती बसवायची आहे. सुंदर आहे. लाईट पण बघताना मस्त लाइटिंग बघा ना, म्हणजे सुंदर अशी लाइटिंग दिली आहे. वरती व्हाईट कलर, त्यानंतर इकडे बघा एकदम पर्पल कलर मध्ये आहे ना लाईट सुद्धा दिली आहे आपल्याला. सुंदर असं हे मकर आहे, ज्यामध्ये आपण दोन फुटापर्यंत मूर्ती आरामात ठेवू शकतो. याची प्राइस आहे पाच हजार पाचशे रुपये.
इकडे ओम आहे, तर याची प्राइस आहे पाच हजार आठशे एक्कावन्न रुपये.
याच्यामध्ये पण लाईट आहे हा.
याच्यामध्ये पण लाईट आहे ना?
हो हो.
ओके, हां, इथं दिलेली आहे लाईट.
हम्म.
ओके
प्लग आम्हाला भरपूर शॉर्टेज पडत आहे.
ओके
<laughs>
तर इकडे आहे एस नाईन्टी वन,
हा
याची प्राइस आहे दोन हजार पाचशे रुपये. इकडे एक श्री आसन आहे छोट्यामध्ये, म्हणजे खूप डिझाईन मध्ये आपल्याला आणि कलर कॉम्बिनेशन मध्ये बघायला मिळतात. मग इकडे पी टेन आहे, यामध्ये आपण एक मगाशी साईज बघितली होती आपण,
हा, पण तो किरण राऊंड मध्ये होता.
राऊंड मध्ये होता, या स्क्वेअर मध्ये आहे.
हा, स्क्वेअर मध्ये
याची प्राइस आहे आठ हजार पाचशे रुपये.
गोल्ड सिल्वर असं
याच्यामध्ये मस्त लाइटिंग दिली आहे. हे गोल आसन म्हणून आहे. मागची डिझाईन आपल्याला बघायला मिळते, मस्त फार सुंदर अशी डिझाईन आहे. लाइटिंग पण बघताय आपण, एकदम सुंदर अशी लाइटिंग पण दिली आहे आपल्याला. इकडे एक अष्टविनायक आपल्याला मकर dekoreshan बघायला मिळतंय, मस्त मध्ये लाईट आहे आणि पुन्हा या अष्टविनायक वरती आपल्याला त्रिशूल डमरू मस्त प्लायमध्ये आपल्याला हे मकर बघायला मिळतंय. जे प्राइस असणार आहे सहा हजार पाचशे रुपये. यामध्ये सुद्धा आपण अडीच तीन फुटापर्यंत मूर्ती आरामात ठेवू शकतो. नंतर हे अजून एक अष्टविनायक मध्ये थोडं डिफरंट असा हे मकर आहे
मोठा मकर.
आणि तीन फुटापर्यंत मूर्ती आपण ठेवू शकतो. याची प्राइस आहे बारा हजार रुपये. आणि हे आहे गरुड आसन, समोर गरुड बघायला मिळतोय. इकडे एक आहे, इकडे एक आहे. कलर कॉम्बिनेशन बघा, खाली ग्रीन कलर दिलाय, इकडे ऑरेंज मध्ये, साईडला पर्पल मध्ये छान असं कलर कॉम्बिनेशन दिलं आहे. याची प्राइस आहे पाच हजार आठशे रुपये. अजून तिकडे थोडे वरती पण एक थोडे युनिक डिझाईन आपल्याला बघायला मिळत आहेत, तर त्यासुद्धा आपण बघून घेऊया. हे महालक्ष्मी जे आपण फ्रंटला बघितलं होतं, त्याच्यामध्ये छोटी साईज आहे. हे आहे राऊंड आसन, जे आहे सात हजार पाचशे रुपयाला. याच्यामध्ये पण लाईट आहे का?
हो, लाईट आहे, लाईट.
याच्यामध्ये पण लाईट आहे ना, म्हणजे लाईटिंग दिल्यावर फार सुंदर असं मकर दिसेल.
हो हो, सगळीकडे.
हे एक अष्टविनायक मध्ये आहे. हे पूर्ण फोमचं आहे ना? पूर्ण फोम.
हो, पूर्ण फोमच आहे पूर्ण.
ओके, हे आहे अष्टविनायक मंदिर. आणि इकडे आपला बघा अष्टविनायक इकडे पिलर आपल्याला आहे वरती असं मंदिरासारखं.
बऱ्याच जणांना मंदिर म्हणून पाहिजे असतं, मंदिर टाईप मध्ये.
हा, ते आपण पहिले ते ओपन मध्ये होते, दोन्ही ओपन मध्ये होते.
हा, ओपन मध्ये होतं, ओपन मध्ये होतं, मंदिर मध्ये आहे.
हे मंदिर टाईप मध्ये दिले आहे. त्याच्यामध्ये पण लाइटिंग वगैरे व्यवस्थित आपल्याला मस्त दिलेली आहे. याची प्राइस आहे आठ हजार आठशे एक्कावन्न रुपये. हे सिद्धी मंदिर, हे पण एक मंदिर आपल्याला दिलंय. त्यामध्ये पण लाइटिंग आहे. त्यामध्ये आपण मागाशी बघितलं होतं एक त्याच्यामध्ये
नाही, ओमच नाही बघितला राव. ह्याच्यामध्ये छोटा येणार आहे.
ह्याच्यामध्ये ओके, मस्त सुंदर असं मकर आहे.
हा,
आपल्या दोन मोर बघायला मिळतात, मागे दोन मोर बघायला मिळतात. समोर ओम गणपती नमः ब्लू कलरच्या लाइटिंग मध्ये
हे खूप जणांना आवडतंय आणि सगळ्यात आमचा हायएस्ट हाच आहे आता सध्या.
न्यू मिरर आसन, मस्त सुंदरच दिले.
हा
म्हणजे जे लाइटिंग दिले ब्लू आणि वरती ग्रीन मध्ये, सुंदर लाइटिंग मध्ये तर मस्तच दिसते मकर.
हा
त्याची प्राइस आहे सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आणि हे एकदंत म्हणून आहे मकर, ते आहे सहा हजार पाचशे रुपयाला.
हा डायमंड मगाशी बघितलं, त्याच्यामध्ये मोठी साईज आहे.
याच्यामध्ये मोठी साईज आहे ना?
हा,
ओके, समोर श्री आहे, मस्त. याच्यामध्ये आपण दोन फुटापर्यंत मूर्ती, हे तीन फुटाच्या मूर्तीपर्यंतचे आपल्याला मकर आहेत.
बसणार अडीच ते तीन पर्यंत बसणार बरोबर.
नीचे सूर्य वो सेम हो जाएगा.